काय म्हणते, तब्येत बरी आहे का?
हाय बरे.
बरे आहे ना? आज कशी पाहिली जोडी काय? अं, गटाला कुठलीच गाडी झोपली नाही काय?
गटाला गाडी एकटीच पाहिल्या, मग गाडीला चांगलं स्पीड लागलं.
हा. तेजाबद्दल काय सांगशील? तेजा पण आता चालू सीझनची बरीचशी मैदान तेजानं गाजवलं.
तेजा पण चांगला पाहिला आज आणि सगळ्या मोठ्या मैदानात फायनलला पण राहिला तेजा.
भैया ड्रायव्हर म्हटलं की सगळ्यात कमी वयाचा ड्रायव्हर म्हटलं जातं. काय एक प्रकारचा अभिमान आणि रिस्क.
सगळ्यात कमी वयात मला वाटतंय की मी जास्त नाव केलंय असं माझ्या माझ्या मनाला वाटतंय.
बर, तरी आता वय किती आहे तुझं?
आता तेवीस आहे.
तेवीस वय आहे. घरचे असे काय म्हणत नाही तुझे जाऊ बसू नकोस वर?
आपल्या मूळचा घरातला नाद आहे ना बैलगाडींचा, त्यामुळं घरातले काय बोलत नाही आपल्याला.
हा. तुझी किती अं, पूर्वीची कुठली बैल झाली काय नामांकित वगैरे?
म्हणजे जुना सगळ्यात मोठा सलग आठ दिवस एक नंबर करणारा बैल पळत होता सुंदर म्हणून.
सुंदर म्हणून. बर बर. आता सध्या अं, आजारी होतस तू जरा, म्हणजे फ्रॅक्चर झाले, त्या वाईट काळामध्ये कुणी साथ दिली का रे?
त्या वाईट काळात इंजिनियर राहुल साळुंके, समीर भैया आणि स्वप्नील शिंदे चिपळूण यांनी मला लई साथ दिली.
हा. बाकी कुठलं काय?
हा, म्हणजे या दोघांनी तर तिघांनी तर मला एवढी साथ दिली की नाही, चिपळूण मधनं तर मला अडीच महिने घरलाच घालवला नव्हता.
हा. बर बर.
अडीच महिने ती सेवाच करत होती माझी.
चालतंय भैया, तुम्हाला शुभेच्छा सेमीसाठी.
भैया.